हॅलो मैत्रिणींनो, हॅलो काय शाणी,
हॅलो नाही, बाय करतो.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि तिसऱ्या गुरुवारचा आता नाही उपवास सोडायचा आहे. तर काहीतरी गोडाधोडाचा करून उपवास सोडायचा आहे. मी आज बनवतीये बीट्सची रबडी. पहिल्यांदाच बनवतीये मी. त्या दिवशी ही मॉलमधून आणली होती आणि मला साधारणतः कितीला पडली याच्यावरती किंमत त्याच्यावरती दिसत नाही आहे, पण मला असं वाटतंय हे नव्याण्णव रुपयाचं पाकिट ह्याच्यावर लिहिलेलं आहे, पण मला मॉलमध्ये थोडा स्वस्त भेटलं होतं. तर दूध तापायला ठेवलेलं आहे, एक मिनिट. तर हे दूध तापायला ठेवलं आहे. म्हशीचं दूध आहे, अर्धा लिटरपेक्षा जास्त दूध आहे. आणि इकडं माझी भाजी शिजत आहे, मेथी आणि मुगाची मिक्स.
दाखव.
हा मेथीच्या भाजीचा वास इतका सुंदर येते ना. तिखट नाही टाकलं याच्यामध्ये म्हणून थोडी पिवळी दिसत आहे.
मम्मी दाखव.
अरे देवा, शिजल्यावर दाखवते ना ग. आणि ह्यांचा चालला इकडं अभ्यास. ओयो, काही मरणार आहे एक दिवशी माझ्या पायाखाली घेऊन. आता पायाखाली आलतास शेमड्या, तिकडे बस दीदीकडे जाऊन. ही आमची पूजा मांडलेली सकाळी. आज लाईट गेलेली आहे आमची, म्हणून आम्ही ना इन्व्हर्टरवर आहे म्हणून एकच लाईट चालू ठेवलाय. अंधार दाखवते बघा, बाहेरची लाईट कशी गेलेली पूर्ण. इन्व्हर्टर संपल म्हणून आम्ही लाईट बंद केलेली आहे. एका लाईटवर चाललंय आता आमचं. दिवसभर गेली लाईट, त्याच्यामुळं म्हणलं इन्व्हर्टर संपून जाईल, लाईट चालू ठेवला. तर आता हे थोडं दूध तापले कोमट कोमट, याच्यावर जसं लिहिलंय तसंच करणार आहे, कारण मी बी पहिल्यांदाच करते. तर आता मी ह्याच्यामध्ये ही रबडीचं पाकिट आहे ते मिक्स करणार आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये हे सगळे पावडर मिक्स केलेली आहे. दूध कोमटपेक्षा जास्त तापले आणि आता ह्याच्यामध्ये हे मिक्स केले. कलर पण वेगळाच झाला आहे दुधाचा, बघू शकता. आणि साय पण यायला लागली. ते साय काढायची नाही बरं का, साय जर ठेवली ना अजून छान घट्ट होते. आणि आता हे आपण दहा पंधरा वीस मिनटं असंच घाटत राहायचं.